नोकरीच्या शोधात आहात? तुम्हाला तुमच्या शहरात चांगली सॅलरी असलेला जॉब हवा आहे? तर काळजी करू नका, उपाय आहे. rojgarsetu.in. इथे तुम्हाला मिळतील फ्रेशर जॉब्स, पार्ट टाइम संधी, महिलांसाठी खास जॉब्स, घर बसल्या कामाच्या संधी. सगळे जॉब्स 100% व्हेरीफाईड आहेत आणि दररोज तुमच्या लोकेशननुसार अपडेट केले जातात. रोजगार सेतू ही महाराष्ट्रातली विश्वासार्ह नोकरी संदर्भ वेबसाईट आहे. इथे सरकारी नोकऱ्या, खाजगी कंपन्यांचे जॉब्स, तसंच नोकरी मार्गदर्शन आणि विविध क्षेत्रातील संधी दररोज अपडेट होतात. मग वाट कसली पाहताय? आत्ताच rojgarsetu.in या वेबसाईटला भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूंबरोबर शेअर करा. कोणाच्या आयुष्यातली नवी संधी कदाचित तुमच्यामुळे मिळेल. धन्यवाद.